भूमिका करायची आहे. बघा, आपण जर फक्त खारुताईची भूमिका केली तर आपला हा रामसेतू जो आहे हा पूर्ण होईल. आणि जसं रावणाचा पराभव प्रभू रामचंद्रांनी केला, जसं धर्मस्थापनेसाठी भगवान श्रीकृष्णांनी महाभारताच्या माध्यमातून निमित्त झाले, भगवान कृष्णालाच करायचं होतं पण अर्जुनाला काय केलं देवाने, फक्त निमित्त केलं, लढाई जिंकायला लावली, सगळं मिळवलं आणि म्हणे की आता झोळी उचला आणि चला हिमालयात निघा. म्हणजे लढाई जिंकल्यानंतर तुम्ही सुख उपभोगाच्या मागे नका लागू. जिंकले ना तुम्ही, तुमचं कर्तव्य संपलं, पण कर्तव्य करेपर्यंत तुम्ही मागं हटू नका, असा संदेश भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींनी दिलेला आहे. समाजासाठी आपल्या सर्वांना आपलं कर्तव्य म्हणून एकत्र यायचंय, आपलं कर्तव्य म्हणून या संस्थेला, या मोबाईलच्या ऍपला सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. बघा, आपण हिंदूच आहोत सगळे, आपण हिंदू आहोत की नाही? प्रत्येक समुदायामध्ये जाती असतात. मुस्लिम धर्मामध्ये साडेचारशे जाती आहेत, ख्रिश्चन धर्मामध्ये दीडशे जाती आहेत, परंतु ते तुम्हाला कधीच जातीपातीमध्ये विभागलेले दिसतात का? नाही दिसत. जेव्हा आपण समाजामध्ये बाहेर जातो तेव्हा आपण हिंदू म्हणून गेलो पाहिजे, परंतु जेव्हा आपण रोटीबेटीचा व्यवहार करत असू, जेव्हा आपण आपल्या मुलाबाळांचा विचार करत असू, तेव्हा आपल्याला लोणारी म्हणून सुद्धा एक होणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून हे लक्षात घ्या. या लोणारी समाज प्रतिष्ठानला श्रीकृष्ण महानुभाव आश्रमाच्या वतीने, महानुभाव संप्रदायाचे अनुयायी पण इथं आहेत, समुदायाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही दिलेला आदर्श, तुम्ही दिलेला धर्मस्थापनेचा संदेश या समाजाने घ्यावा. आणि जसं संबंध हिंदू लोकांच्या मंदिर घडणीमध्ये महत्वाचं योगदान लोणारी समाजाने दिलेलं आहे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे राजे राजेंनी जे राजवाडे बांधले त्यामध्येही आपलं योगदान भरपूर आहे आणि असंच योगदान समाज देत राहो अशी स्वामी श्री चक्रधर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद. या ठिकाणी आताच आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालेले माजी आमदार, आपल्या अखिल लोणारी समाजसेवा संघाचे अध्यक्ष आणि शिवसेना महानगर प्रमुख पुणे यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करूया. टाळ्या वाजवून रवी भाऊंचं मोठ्या प्रमाणात स्वागत झालं पाहिजे. तर मी प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी भाऊंचं अध्यक्ष पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह या ठिकाणी भूषण रवींद्र भाऊ धंगेकर यांचं या ठिकाणी स्वागत प्रतिष्ठानच्या वतीने. आपण सर्वांनी स्वागत होईपर्यंत जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण रवी भाऊचं नेतृत्व असं आहे ज्या त्यांचा जो परंपरागत भाजपचा मतदारसंघ होता, परंतु त्यांचं काम त्या ठिकाणी एवढं प्रचंड झालं की त्यांना त्या ठिकाणी तेथील मतदारांना निवडून द्यावं लागलं. अशा प्रकारचे आपले लढवय्ये आमदार माजी आमदार रविभाऊ धंगेकर यांचं या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. आदरणीय रविभाऊ धंगेकर या अखिल लोणारी समाजसेवा संघाचे अध्यक्ष तथा शिवसेना महानगर प्रमुख पुणे यांचा या ठिकाणी या प्रतिष्ठानला या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला अगदी सरळ हाताने मदत केलेली आहे. असे शिवसेना तालुका प्रमुख सुमित भैया त्रिवेदी आणि त्यांचे भाऊ मोहित भैया त्रिवेदी या ठिकाणी उपस्थित नाहीत, परंतु या दोघांनी अतिशय मेहनत या ठिकाणी आपल्यासाठी केलेली असे मोहित भैया त्रिवेदी यांचाही सत्कार प्रतिष्ठानच्या वतीने होत आहे. महिला बचत गटाच्या वतीनं महंत सुदर्शन महाराज कपाटे यांचाही या ठिकाणी सत्कार बचत गटाच्या वतीनं करण्यात येत आहे. हा सत्कार स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करा. धन्यवाद सर्वांनी. आता
प्रकारचं नियोजनसाठी त्याची तयारी चालू होती. तयारी करत असताना सगळ्यांनी एकजुटीने एका ताकदीने या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थाने मेहनत घेतली. आज या प्रतिष्ठानचं जे आहे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो, कोणताही आपल्याला कार्य करायचं असेल तर त्याला एकजुटता लागते. जोपर्यंत आपण एकजूट होत नाही कोणताही कार्यक्रम यशस्वी होत नाही. त्याचप्रमाणे आज लोणारी प्रतिष्ठानची जे स्थापना झाली, या स्थापनेच्या मागचा हेतू हेच होता की सर्व लोक प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकत्र आले पाहिजे आणि समाजामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काही समाज उपयोगी कार्यक्रम असतील ते कार्यक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून यांनी घेण्याचं ठरवलेलं आहे. खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचं हे पाऊल यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी पालकमंत्री साहेबांचे सुद्धा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा आहे. साहेबांचं थोडं मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळं साहेब या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, तर साहेबांतर्फे सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सकाळी माननीय आमदार विलास बापू भुमरे, खासदार संदीपान भुमरे साहेबांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून गेलेले आहे. तर सर्वच मान्यवर या प्रतिष्ठानच्या मागं खंबीरपणे उभा आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रतिष्ठानला जे काही मदत व पाठबळ लागणार तर आम्ही सर्व उपस्थित या ठिकाणी या प्रतिष्ठानला सर्वच प्रकारची आम्ही मदत करू, हेच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झाले हा शेखर भैया जाधव
अशी मी आपल्याला विनंती करतो.
या मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके माननीय
आज सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन झालं असं जाहीर केलं. संभाजीनगरचे सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब यांचंही आपल्याला आशीर्वाद आणि त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. दोन दिवसापूर्वी मला मुंबईला भेटले आणि मला म्हणले, गर्दीत होतो मी, मला म्हणले धंगेकर तुम्ही संभाजीनगरला येणार आहे काय? म्हणलं शंभर टक्के साहेब, तुम्ही आहे तर मी आहे तिथं. पण काय कामानिमित्त त्या बाहेर त्यांना अडचण असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा कायम आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचबरोबर माननीय मुंबे साहेब असतील, माननीय जानदार साहेब असतील, या ठिकाणी शेखर भैया बसले ते असतील, सुमित त्रिवेदी असतील, आणि जे मी ज्यावेळेला सभागृहात आलो त्यावेळेला ज्यांचं प्रवचन चाललं होतं ते सन्माननीय सुदर्शन महाराज येता येता त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या प्रवचनामध्ये, भाषण आणि प्रवचन दोन्ही चाललं होतं आणि ते लोणारी समाजाबद्दल काय काय गोष्टी बोलत होते, तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी हळूच माझ्या शेजारी जाधव बसले होते, त्यांना विचारलं हे काय लोणारी आहेत का? तर मी परत त्यांना विचारलं, ते त्यांचं आडनाव सांगितलं, पण आमच्याकडं तुम्ही बऱ्यापैकी आमच्या समाजाची तुम्हाला माहिती आहे आणि मग किल्ले बनवताना लोणारी समाजाचं काय काम होतंय, छत्रपतींच्या राज्यामध्ये लोणारी समाजाची कामगिरी का तुम्ही काय काय उल्लेख करतो मी ऐकत होतो. पण महाराज तुम्हाला सांगतो की लोणारी समाज हा क्षत्रिय, हा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा समाज आहे. आज समाजाची अनेक लोक इथे या ठिकाणी बसलेत. आज जरी आपला गुगल उघडला आपण आणि लोणारी समाज टाकला तर तुम्हाला पूर्णपणे माहिती समाजाची त्याच्यामध्ये दिसेल. आपण ओबीसी नंतर झालो व्यवसायाने, पण खरे क्षत्रिय छत्रपतींबरोबर लोणारी समाजाने काम केलेलं आहे. हा समाज जसा लढाऊ समाज आहे, चार दिसतात पण चारशेला वाले. आणि तुम्हाला आता या ठिकाणी सत्कार करायला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आल्या. मी आजच विचारलं की आमच्या भगिनी एवढ्या कशा काय, तुम्हाला विचारलं कशा काय, तर माझ्या लक्षात आलं की तुमच्या मठामध्ये सगळे प्रवचनला येत असतील आणि म्हणून लाडक्या बहिणींचे दिवस चांगले आहेत महाराष्ट्रात. मला त्याचा त्रास झाला, त्या लाडक्या बहिणीचा मला त्रास झाला, पण मी सुधारणा करून एकनाथ शिंदे साहेबांकडे पोहोचलो. लाडक्या बहिणीने विधानसभेत बघितला की सगळ्यांना उलट करून टाकलं, त्यात मी वाचलो नाही, पण लाडक्या बहिणी बऱ्याच आमच्या या ठिकाणी बसल्यात. आज लोणारी समाजाचं या ठिकाणी उद्घाटन एवढं मोठ्या पद्धतीने केलंय. या समाजाचे सर्वच आमचे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि सगळे चेहरे मला या कार्यक्रमात नेहमी पुण्यातल्या कार्यक्रमात दिसतात. मग आमचे शिल्लक सर असतील, लगड असतील, आमचे आजगे असतील, बरेच या ठिकाणी मंडळी आमच्या बरोबर काम करतात. आमचे बा भाऊसाहेब गोडसे या ठिकाणी आलेत, नाना ढेंबरे आलेत, संदीप होळकर आलेत, दिलीप राणे आले आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजाचा कार्यक्रम म्हटलं तर एक आनंदाची पर्वणी असते. आपण नेहमी दुसऱ्याच्या कार्यक्रमाला जातो, सगळेच जातात, पण तिथं आपण एक रक्तामासाची लोक भेटतो आणि सगळे आपण एका रक्तामासाची लोक आहेत. आपलं देणं आणि महाराज आमचा समाज लय मोठा नाही, क्षेत्रीय पण मोठा नाही, पण आम्ही जिथं जिथं आहे तिथं एकदम गोळ्या मिळून जातो. आमचे रोटी बिटी यावर असतील, बाकीचे सगळे असतील, पण सगळे आणि तुम्हाला जास्त आडनाव सापडणार नाही, एक दहावीच आडनाव सापडणार, त्या आडनावामध्ये आम्ही सगळे एकत्र आहे. आता ह्यात माझे बरेच नातेवाईक बसले आणि ते मी त्यांचा नातेवाईक आहे. त्यामुळं आज संभाजीनगरमध्ये आपण ही मंडळी राजकारणामध्ये बरीच लोकांबरोबर काम करतायत. ज्या ज्या भागामध्ये जे जे सर्वच पक्षाच्या लोकांबरोबर काम करणारी आमची मंडळी दिसतात आणि एक प्रामाणिक एकदा दिलेला शब्द पार पाडणारी लोक दिसतात आणि म्हणून सगळ्या शिवसैनिकांच्या या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास आहे, सगळे शिवसैनिक दिसतात. आणि भुमरे साहेब असतील, याच्यापूर्वी खैरे साहेब असतील आणि बरंच ज्या ज्या वेळेला त्या त्या वेळेला निर्णायकची वेळ येते त्या त्या वेळेला समाज निर्णायक चांगल्या माणसाच्या पाठीशी उभा राहतो. हा माझा अनुभव आहे.
आज आपण लोणारी समाजाचे या ठिकाणी प्रतिष्ठान केलंय. सर्व पदाधिकाऱ्यांना माझी मनापासून विनंती की आपण जरी लोणारी समाजाचा असलो तरी आपल्याला ह्या प्रदेशाच्या बाबत चौकट नाही. कुठल्याही समाजाचा माणूस आला तर त्याची सेवा करण्याचं काम आपल्याला या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करावं लागेल. कारण मानवी धर्म, मानुषी धर्म ह्या समाजामध्ये, आणि म्हणून आज आपण एका चौकटीत न बांधला बांधता आपल्याकडे जो माणूस आहे त्या माणसाला परमेश्वर म्हणून त्याची सेवा करण्याचं भाग्य आपण या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं पाहिजे. माझं ह्या पदाधिकाऱ्यांना सांगणं आहे की आपण ज्या वेळेला आपण हे ज्या वेळेला आज प्रतिष्ठान आपण समाजासाठी उपलब्ध केले तर ते फक्त लोणारी समाजाला त्याचा उपयोग न होता तो आपल्या भागात अडलेला नडलेला सर्व खालच्या थरात ज्याला अडचण आहे, मग दीन दुबळा कोणाला आहे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत करा अशी मी तुम्हाला मनापासून विनंती करतो, कारण तो मानवी धर्म आहे. तुम्ही हे रजिस्ट्रेशन जिथं केलं असेल त्याचा नंबर बी पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये नियमावली असेल की या समाजाचं, ह्या संविधानाचं याचं मी पालन करेल, त्याच्या पालनाप्रमाणे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण समाजाचं एक नेतृत्व म्हणून आज तुम्ही उद्याला येणार आहे, तुम्ही काम करताच आहे, पण प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या युवकाची संघटना ह्या संभाजीनगरमध्ये अग्रेसर आहे. जिथं जिथं अन्याय असेल, जिथं तिथं समाजाला मदत असेल, तिथं लोणारी समाजाचा कार्यकर्ता हजर राहायला पाहिजे, तरच ह्या प्रतिष्ठानचं उद्घाटन खऱ्या अर्थाने मानव धर्माला लाभल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आता मी निवडणुका आता आल्या असतील, मी घुमरे साहेबांना विनंती करेन की आमच्या दोन चार लोकांना तुम्ही उमेदवारी द्या. कारण मी पैठणवर येता येता खांडेकर साहेबांच्या घरी थांबलो, कारण खांडेकरांचं बी घर पूर्वीपासून शिवसेनेवर काम करतंय आणि अनेक मंडळी आमची तशी तुमची मंडळी हिंदुत्वादी हिंदुत्वादीच आहे. आणि पहिले धर्माचं कुठल्याही पक्षात काम केलं तर त्याला त्याला पहिला त्याचा धर्म आणि आपल्या धर्माला जो आपल्याबरोबर काम करेल त्या धर्माचा आदर करणं हा मानवी धर्म आहे आणि तो आपला धर्म आहे. आपला लोणारी समाजामध्ये साहेब आमचा महाराज चुन्याचा धंदा आहे आणि चुना तर प्रत्येकाला लागतो आणि ह्या धंद्यामध्ये तर तुम्हाला सांगतो मुस्लिम समाजाचं आणि चुन्याचं तर लय जवळचं नातं. एक वेळ तुम्ही आईल पेन दिसेल पण मुस्लिम समाजाच्या घरी चुन्याचाच बनवतो, कारण आमचा व्यवहार जो व्यवसाय हा सर्व समाजाच्या जवळचा व्यवसाय आणि आम्ही काम करताना छत्रपतींचा आदर्श आहे आणि त्या आदर्शाप्रमाणे आम्ही कायम या देशासाठी, या राज्यासाठी, या समाजासाठी समाजाने वाहिलेला इतिहास आहे. म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे किल्ले बांधले, वेळ पडली तर आमच्या पद्धतीने आम्ही या स्वराज्याच्या उभारणीसाठी लोणारी समाजाने मोठं योगदान दिलंय. पण आमच्याकडे इतिहास लिहिणारे लोक लय कमी होते आणि इतिहास लिहिणारे लोक नसल्यामुळं आमचा जरा उल्लेख कमी कमी आढळतो. पण माझं मत आहे की हा समाज क्षत्रिय असल्यामुळं कायम सगळ्याच राजांना ज्या ज्या राज्यांबरोबर या स्वराज्याच्या बाबतीत लोणारी समाजाच्या प्रत्येक माणसाने, प्रत्येक नागरिकांनी या देशाच्या उभारणीसाठी, या राज्याच्या उभारणीसाठी कायम योगदान दिलेलं आहे. आणि या योगदानाचंच आज आम्ही ह्या निमित्ताने तुम्ही तसं एक वाजताचा कार्यक्रम होता, पण आमचा रस्ता चुकला, आम्ही दुसऱ्याच रोडने आलो आणि त्यामुळे यायला उशीर झाला म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. जशी पाहिजे त्याची एवढी संख्या आता या ठिकाणी दिसत नाही, पण पुढच्या वेळेला अजून मोठा कार्यक्रम घ्या, समाज सगळा आला पाहिजे. हा समाज थोडा कमी दिसतोय, पण आता पुण्याच्या संभाजीनगर जिल्ह्यातले सगळे पुढच्या वेळेला जिल्ह्यातल्या तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये सहभागी करा. समाजाच्या हितासाठी जी जी काय मदत लागेल, बा भाऊसाहेब बोडसे बसलेत, आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे. आणि शेवटी हाताला हात दिल्याशिवाय समाज उभा राहत नाही. आमची काही मदत लागेल तुम्हाला, किंवा शेवटी आपण काम करताना समाज म्हणून काम करत असताना समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रतिष्ठानबरोबर आम्ही आमचा अखिल लोणारी समाजसेवा संघ मोठ्या प्रमाणात तुम्हाला तुमच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही सगळेजण आहोत. आज आपण बघितलं असेल की पंढरपूरमध्ये साहेब आम्ही महाराज एक मोठा मठ बांधला आणि त्या मठाचं काम पूर्ण झालं. आज आम्ही मठ तो सर्व समाजासाठी उघडा केला. त्या ठिकाणी अनेक समाजाची लोक त्या ठिकाणी येत असतात. आणि आज पुणे झालं, पुण्यामध्ये आम्ही समाजासाठी वसतिगृहाची नियोजन केलंय आणि आताही समाजाचा प्रत्येक विद्यार्थी आला तर त्याला समाजाच्या जागेमध्ये त्याला आम्ही मदत करतो, अनेकांना माहिती आहे. पण त्याचबरोबर संभाजीनगरमध्ये आज तुम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे शिक्षणासाठी तुम्ही युवकांसाठी दरवाजा उघडा उघडा करता, त्या त्यावेळेला तुम्हाला जी काय मदत लागेल ती मदत करायला आम्ही सर्वजण, भाऊसाहेब शब्द देऊ का? हा, तर आम्ही तुम्हाला जी काय मदत पाहिजे, कारण भाऊसाहेबांजवळ पैसे असतात त्यामुळे त्यांना विचारावं लागेल. त्यांनी पैसे नाही दिले तर मी तरी कुठून हा म्हणणार. तर त्यांच्याकडे पैसे असतात, त्यांनी सांगितलंय की तुम्हाला जे जे काय लागेल त्या उभारणीसाठी आम्ही महाराष्ट्रातल्या देशातल्या लोणारी समाजापुढं तुमच्या आधी झोळी घेऊन फिरू, पण तुम्ही केलेला उपक्रम हा उपक्रमाला आम्ही एक योग्य न्याय द्यायचा प्रयत्न करू. कारण शेवटी सगळं येतं पण पैशाचं काम पैसा करतो आणि त्याच्यासाठी समाजासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आज आपण बराच वेळ आमची वाट बघताय, आमचं स्वागत केलंय आणि मी आमदार असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी जायचा मला वेळ येत मिळत नव्हता, पण आता आमदार नाही त्यामुळे आता सगळ्यांना भेटतो. पण परत परत कार्यक्रमाला बोला, आम्ही सर्वजण हजर आहोत. ह्याच्यापेक्षाही मोठे उपक्रम करा, जागा उपलब्ध करा, संस्था आहे, शासन तुम्हाला मदत करेल. आता महाराज म्हणल्याप्रमाणे शासनाचे ॲप आहे, समाजाचा ॲप आहे, ज्या ज्या काही योजना असतील ते तुम्ही त्यांच्या पुढे पाठवा. या ठिकाणी शिवसेनेने एक ॲप आता चालू केला आहे, त्या ॲपमध्ये शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, आमचा एक पदाधिकारी तुम्हाला जॉईन करून घ्या. आज दिघे साहेबांच्या नावाने परवा एक ॲप तयार केला आणि त्याच्यामध्ये समाजासाठी जे काय लागणार आहे त्याच्या की तुम्ही कुठल्या योजनेत बसताय, तुम्हाला कुठली योजना पाहिजे, तुम्हाला कुठं आर्थिक नियोजन होईल, कुठं शिक्षणाचं नियोजन होईल, कुठं असे अनेक योजनेचा तो ॲप आलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुणी आणला असेल आता परवा आणलाय का ते, तर ते एकदा ॲप करा, त्याचं एक शाखा किंवा एक पाच दहा ऑफिस या ठिकाणी चालू करा, त्याच्यामध्ये आमचे एक प्रतिनिधी घ्या, म्हणजे तुमच्यावर ते काम करतील आणि एक चांगलं समाजासाठी आणि मी म्हणल्याप्रमाणे समाजाबाहेरच्या लोकांना त्याचा फायदा होईल. ज्या ज्या वेळेला परत आम्हाला बोलवतात त्या त्यावेळेला मी तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद वाटला की तुम्ही मला रोज टी व्हीवर बघत असाल किंवा आठवड्यामधल्या दोन महिने पाच सहा महिने नव्हतो मी टी व्ही पक्षाबद्दल म्हणून कमी बोलत होतो, पण परत आता मी शेवटी क्षत्रिय आपण, आपलं रक्त थांबत नाही, तर दोन दिवस बऱ्याच लोकांना दिसत असेल मी, अजून परत दिसेल, पण आपण सर्वजण मला भेटलात, सगळ्यात जास्त आनंद मला झाला, कारण माझ्या रक्ताचे माझे पै पाहुणे माझे परिवार भेटल्यासारखा आनंद आज मला झाला, तो तुमच्या सर्वांमुळे झाला. त्यामुळं आज आजचा दिवस माझा खऱ्या अर्थानं चांगला कारणी लागला, कारण शेवटी आपण सगळेजण भेटलाय. परत एकदा मी लोणारी समाज प्रतिष्ठानला मनापासून शुभेच्छा देतो. आज लावलेलं छोटंसं रोपटं हे महाराष्ट्रात वडाच्या झाडासारखं प्रचंड हो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपण माझी वाट बघितली, माझ्यामुळे लेट झाला म्हणून परत तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो, कारण महाराजांनी माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला जास्त म्हणजे त्यांचा तो अभ्यास आहे, गाढ अभ्यास, त्याच्यामुळे ते प्रवचन किंवा जो तुम्हाला समाज म्हणून जी उभारणी दिली त्याच्याच बरोबर दुधात साखर म्हणून मी आपलं थोडंसं एक तुम्हाला मार्गदर्शन केलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज श्री लोणारी समाज प्रतिष्ठानची स्थापना झाली.
अ, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पुढील आमच्या येणाऱ्या भावी पिढीसाठी भरपूर काही योजना आहेत आणि त्याच्या निमित्तानं आम्ही ह्या अ, श्री लोणारी समाज प्रतिष्ठानचं अ, अ, आम्ही स्थापना केली होती आणि त्याच्या अ, रितसर उद्घाटन आज झालं. त्याच्यासाठी अ, सकाळी अ, अ, बा- बापू भुमरे, आमदार बापू भुमरे साहेब येऊन गेले. त्याच्यानंतर अ, त्रिवेदी साहेब, जाधव साहेब आणि त्याच्यानंतर अ, मुनिश्री सुदर्शन बाबा अ, कपाटे आणि त्याच्यानंतर अ, रवींद्र भैया ध- धंगेकर हे सगळे या अ, कार- अ, कार्यक्रमाला आले होते.
पहिलाच कार्यक्रम होता, त्या मानाने भरपूर चांगला रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला, याबद्दल काय सांगणार?
पहिला
आणि महाराष्ट्रात तुमची संख्या किती, समाज बांधवाची संख्या किती?
आम्ही आम्ही याच्याबद्दल पूर्ण समाजाचे आणि आलेल्या पाहुण्यांचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला एवढ्या चांगल्या प्रकारे सहकार्य दाखवलं आणि इथे कार्यक्रम प्रसंगी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
पूर्ण समाजाचे.
हा, पूर्ण समाजाची स्थिती काय आणि समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
आज सगळ्या भारतभर जर आपण विचार केला बरं का, तर जवळपास भारतभर आमचे अ, जवळपास पंच्याहत्तर लाखाच्या आसपास आमची संख्या आहे. आणि जर महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये जवळपास एक पन्नास एक लाख लोक आमचे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि आता लो- अ, सगळ्यांना एक आव्हान आहे की जे प्रतिष्ठानची आम्ही स्थापना केली आणि त्या कार्यासाठी आपण सगळ्यांनी, सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण काय करू शकतो त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी येऊन प्रयत्न करावा, आम्हाला साथ द्यावी. त्यांच्या काही सूचना असतील त्या सूचना त्यांनी अ, आम्हाला द्याव्या. आणि त्याच्यासाठी आज आम्ही समाजासाठी एक अ, मी लोणारी म्हणून एक ॲप लॉन्च केलेली आहे आणि त्याची रीतसर सगळी माहिती या कार्यक्रमामध्ये दिली अ, अ, दिलेली आहे. तर ती ॲप अ, जवळपास सगळ्या समाजासाठी म्हणजे आमच्या लोणारी समाजासाठी अ, अ, फार उपयोगी पडणार आहे आणि एका क्लिकवरती म्हणजे एका सेकंदाच्या क्लिकवरती समाज येणार आहे. अ, त्याच्यासाठी मी आव्हान करतो सगळ्या ल- लोणारी समाजाला की त्यांनी लॉगिन करून ही ॲप आपल्या गुगल ॲप प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे. हिला प्ले स्टोअरमधून आपल्या अ, मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून याचा पर पूर्णपणे अ, उपयोग करून घ्यावा. आणि लोणारी समाजासाठी आपण अजून काय करू शकतो, म्हणजे याच्यामध्ये एक आहे की याच्यातून ते आपल्याला सूचना सुद्धा देऊ शकतात असं आहे. तर ही ॲप अ, अ, लोणारीसाठी खूप उपयोगी आहे, लोणारी समाजासाठी. धन्यवाद.
पूर्ण नाव?
अ, माझं नाव संदीप भ- भ- अ, संदीप भगवान लोणारी तुळसकर आहे आणि मी या अ, श्री लोणारी समाज प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.